ही बामणांची ही बामणांची ही बामणांची ब्रिटिशवाल्यांची, इंग्रजाचे तळवे चाटणाऱ्या माणसाची नाही. म्हणून यांना वाड्यावर सांगायला पाहिजे, वाडा उद्ध्वस्त करायचा पाहिजे.
पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असताना भारतीय जनता पार्टी आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीमध्ये सरळ लढत होत आहे. प्रचाराचा धुरळा उठलाय आणि यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. दोन्ही बाजूनं प्रचाराची पातळी खालावत असतानाच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके यांच्या सभेतून ब्राह्मण समाजाचा अपमान करण्यात आला आहे. सभेत बोलताना एका पदाधिकाऱ्यानं परिचारकांवर बोलताना वाडा उद्ध्वस्त झाला पाहिजे असं सांगितलंय. राजकीय विरोधक असलेल्या परिचारकांवर टीका करणं स्वाभाविक आहे, मात्र ही बामणांची निवडणूक नाही असं म्हणत या पदाधिकाऱ्यानं संपूर्ण ब्राह्मण जातीलाच धारेवर धरलंय. त्यामध्ये पेशव्यांचा देखील अवमानजनक उल्लेख करण्यात आलाय. या प्रकारामुळे ब्राह्मण समाज हा नाराज झाला असून निवडणूक आणखी किती खालच्या आणि वैयक्तिक पातळीवर जाणार याबाबत चर्चा सुरू आहे.
आणि ही पेशव्यांची संतपेठ नाही, ही बहुजनांची बाराबरोबरची संतपेठ आहे. ही वाडा उद्ध्वस्त केल्याशिवाय जनसामान्यांना न्याय मिळणार नाही, ही ठणकावून सांगतो. ब्रिटिश प्रवृत्तीची अवलाद, आर एस एसची अवलाद.